नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कृषी दूतानी केले फळझाड लागवडीचे मार्गदर्शन. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथे यशवंतराव मोहिते कृष्णा साखर कारखाना कराड संचलित जयवंतराव भोसले कृष्णा कृषी महाविद्यालयातील कृषीदूतांनी शेतकरी व ग्रामस्थांना फळझाडांसाठी शास्त्रीय पद्धतीने खड्डा खणण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. प्राचार्य डॉक्टर अशोक फरांदे, प्राध्यापक दीपक भिलवडे, प्राध्यापक अमोल आडके, प्राध्यापक डॉक्टर धनाजी माळी यांच्या मार्गदर्शनाखाली कृषीदूत यश लोटके, प्रतीक पाटील, अवधूत तांबट, अजिंक्य थोरात, प्रथमेश थोरात, अभिषेक यादव यांनी फळझाडांच्या खड्ड्याबाबत प्रात्यक्षिक व मार्गदर्शन केलं. यावेळी शेतकरी व महिला उपस्थित होत्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.